गेल्या काही दिवसापासून काही गोष्टी कानावर यायला लागल्यात. स्वतःला वाघ म्हणवणारी मंडळी सुद्धा जरा गडबडल्यासारखी वाटायला लागली. 3 दिवस संप, काय डोकं बिकं फिरलं काय यांचं? फेडरेशनला तरी असं का वाटलं तुमच्या एवढा विषय ठेवा? तुमच्यावर संप लादला असं तुम्हाला वाटतंय का? मी तुम्हाला स्पष्टपणे विचारतोय. उगाच आपलं कॉपरेट 4 लोक गोळा करायची, रात्री जेवण झाल्यावरती शिळोप्याच्या गप्पा म्हणून व्हॉट्सअपवरती काहीतरी टाकायचं आणि आपण किती मिलिटंट आहोत हे सकाळी विसरून जायचं. कारण रात्रीची गेलेली असते ना ती तार गेलेली असते. पण सरकारने तुमची झोप उडवायचा प्लॅन निश्चित केलेला आहे. याच्यामध्ये शंका असण्याचं काही कारणच नाही आहे. तुम्हाला काही शंका आहे का अजूनही? पार्लमेंटमध्ये संरक्षण मंत्र्यांनी उत्तर दिलं याच्यावरती की आम्ही काय करणार आहोत, पण ते हे कुठेही म्हणाले नाहीत की आत्ता जे नोकरीत आहेत त्यांचं काय करायचं. कुठे म्हणतायत का ते? टाइम्स ऑफ इंडियामध्येही बातमी आली कुठेतरी. आता वर्तमानपत्राची लोक तिकडे दिल्लीमध्ये लक्ष ठेवून असतात, कुठून काय आज्ञा बाहेर पडते का, आतल्या आत एखादी ऑर्डर कुठे इश्यू होते का, मिळवायचा प्रयत्न करतात ते. कारण थोडीशी देशामध्ये एक सेन्सरशिप चालू आहे. आता ह्या सगळ्या बातम्या वेगवेगळ्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहेत, पण ज्यांच्या अखत्यारीत आम्ही नोकरी करतो आहोत इथे त्यांच्याकडनं काही कळतंय का आपल्याला? काही नाही. काही डिलिव्हरी झाले का कारखान्यामध्ये काही की ऐसा होने वाला है? कधीतरी कुठेतरी त्यांनी सांगितलं, माझ्यापर्यंत पोचलं. म्हणलं काही करू नका, त्यांना ना एक ते एक ऑर्डर पब्लिश करा की आमच्याकडे याचं लेखी आहे, म्हणजे मग आम्हाला पुढं काहीतरी करता येईल ना त्याच्यावरती, कला करायला.
कसं राम भरोसे, कारण अलीकडे ते वार आहे त्यामुळे जरा भीती वाटायला लागली मला की सब उसके भरोसे, मैं कुछ नहीं करूंगा. असं आहे का? नाही. त्याचं कारण आहे, सगळा विषय तुमच्या पुढं मांडला द्वारसभेतनं, कॉर्नर मीटिंगमधनं, किंवा 3 दिवसाचा संप करण्याची परिस्थिती आपल्यावरती का आली अशी वेळ आपल्यावरती? तुमच्याकडं मतं मागितली, कशासाठी मागितली? या मागण्यांविषयीचा तुमचा राग व्यक्त करायचा असेल तर तुम्हाला पर्याय नाही आहे. कायदेशीर जी काही या देशामध्ये व्यवस्था आहे, कामगार चळवळ कशी चालवावी, जे काही नियम केले त्यानुसार आपण मतदान घेतलेले आणि त्यावेळेला तुम्हाला आवाहन केलं होतं की खरंच संप करणार असाल तर संपाच्या बाजूने मतदान करा, खेळ करू नका. खेळ कराल तुमच्या अंगाशी येईल. इथं कुठलीही आर्थिक मागणी नाहीये. आहे का याच्यात आर्थिक मागणी? MSEB मिळालं पाहिजे, DPC मिळालं पाहिजे वगैरे वगैरे काही नाहीये. किमान वेतन कसं असावं त्याच्यावरती काही आपण म्हणत नाहीये. दोनच मागण्या आहेत. एक, हा उद्योग आमचा आहे, या देशाचा मालकीचा आहे, तो देशाच्या ताब्यातच राहिला पाहिजे, सरकारी मालकीचाच राहिला पाहिजे. आणि दुसरं पेन्शन, नवीन पेन्शन योजना. आता काही नवीन मुलांचं जरा गैरसमज झालेले दिसते, उसको तो बहुत टाइम है, अभी 20 साल जाना पडेगा उसके लिए. 20 वर्षामध्ये किती सरकार बदलतील, काय नियम बदलतील आज सांगता येत नाही. सरकार जर तुमच्या खिशातनं पैसे काढून तुम्हाला पेन्शन द्यायचं कबूल करत असेल तर कदाचित उद्या ते देणारही नाही. देशात आर्थिक आणीबाणी निर्माण झालेली आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला हे देऊ शकत नाही, अशी परिस्थिती येईल. ज्या मित्रांनी जुने अहवाल वाचलेले नाहीत त्यांच्या माहिती करता म्हणून सांगतो, थर्ड पे कमिशनच्या उपोद्घातमध्ये त्यांनी म्हटलेले आहे, as and when there is an economic emergency in the country, all the benefits will be withdrawn by the government of India. Very clearly it has been mentioned in the pay commission reports and that has been recorded by the government. ते सरकारकडे डॉक्युमेंट आजही उपलब्ध आहे. तेव्हा कुणी या भ्रमात राहायचं काही कारण नाही आहे. आता प्रश्न असा पडतो की बाबा मग हे आमच्याकडचं काम काढून घ्यायचा निर्णय का घेतला, काय कारण असावं याचं? तुम्हाला माहीत असेल बऱ्याच लोकांचं, कारण काय झालं अलीकडे आमच्यापेक्षा काही लोकांचं दिल्लीमध्ये फार अप्रोच आहे.
त्यांना सगळं कळतं. परवाच बोललो मी त्यांच्याशी, फोनवरती सांगितलं मला त्यांनी. आमचे एक सहकारी होते, वारले ते, त्यांनी तुमच्याकडनं हा प्रश्न सुटतो का नाही, डिफेन्स सेक्रेटरी माझा मित्र आहे म्हणला. असेल म्हटलं बुवा, मग आमचंही सगळ्यांचं कल्याण करून टाका ना, प्रश्नच मिटला. चळवळ चालवायची गरज नाही. जर मंत्री मित्र असल्यावर प्रश्न सुटत असतील तर का करू नये आपण? आज प्रश्न निर्माण झालेला आहे की जी काही ती शेकटकर कमिटी होती ते इन्फंट्रीचे होते. त्यांच्याविषयी मी एका सेवानिवृत्त लष्करी अधिकाऱ्यांशी बोललो, ते म्हणलं फार रिस्पेक्टेड माणूस आहे, त्यातल्या त्यात महाराष्ट्रीयन माणूस आहे, आणि महाराष्ट्रीयन माणसं मी ऐकलं की नाकाच्या रेषेत चालणारे असतात, ते इकडं तिकडं बघत नाहीत. तुम्ही तुमच्यातलं जे काही वैगुण्य आहे त्याच्यावर मात करायसाठी तुम्ही कुणाचा बळी द्यायचा निर्णय घेतला? एक कमिटी नेमली, तिने एक शिफारस केली की लष्करावरती फार खर्च होतोय, याच्यातनं बाहेर पडायचं असेल तर सरकारने विचारलं काय करावं, आणि ती कमिटी नेमली होती त्याच्यावरती. त्या कमिटीने शिफारस केली की ही सगळी जी सिव्हिलियन मंडळी लष्कराबरोबर काम करतायत यांना हटवा, त्यांच्यावरचा खर्च कमी होईल. म्हणजे रणगाडे दुरुस्त करायला ज्या ठेकेदाराला तुम्ही द्यायचं ठरवलंय त्यांनी काही चॅरिटेबल ट्रस्ट काढलंय का? काय दानधर्म खातं सुरू केलंय? L&T, Mahindra, Tata हे फुकटात रणगाडे दुरुस्त करून देणार आहेत तुम्हाला? काही घेणार नाही का? नोकर चाकर लागणार नाही त्यांना? मग आम्ही काय करतोय? हे मी डायरेक्टरच्या अंडर आम्ही जे काम करतोय आणि याचं ठेकेदारीकरण केलं, कॉर्पोरेशन केलं, तर या कमांडंटला काम काय राहील? हा त्या कॉर्पोरेशनचा नोकर राहील का कॉर्पोरेटचा नोकर? काय परिस्थिती आहे? बरं, यांना काय विचारत आहे, म्हणतात हमको कुछ मालूम नहीं. एजी म्हणतो मुझे कुछ मालूम नहीं. लष्कराबरोबर काम करणारे सगळ्या मुलकी कर्मचाऱ्यांची प्रमोशन, सेवा शर्ती काय अडचणी असतील ते त्याच्यामार्फत संरक्षण मंत्रालयाकडे जातात. तोही म्हणतो मुझे भी मालूम नहीं, ऊपर से आया और नीचे भेज दिया. आता ऊपर से येतं म्हणजे नेमकं कुठनं येते ते? या देशामध्ये एकाधिकारशाही सुरू आहे. या एकाधिकारशाहीला हाणून पाडलं पाहिजे तुम्हाला. मंत्र्याला माहित नाही. गमतीची गोष्ट आहे, कधीही फेडरेशन संपाची नोटीस देतात त्यावेळेला डिफेन्स सेक्रेटरी स्वतः बोलतात, चर्चा करतात. आज परिस्थिती अशी आहे, फाईलवरती रक्षामंत्री लिहून पाठवतात, Secretary DP should talk to federations.
एम्पॉवरमेंट काही नाही. सुनो, वो क्या कहते हैं सुनो. मग नुसतं ऐकायसाठी जर तुम्हाला आम्हाला बोलवलं असेल तर पुढं काय? या प्रश्नांची सोडवणूक कोण करणार? यांना वेळ नाही तुमचं म्हणणं ऐकायला. यांना वेध लागले मे महिन्याचे, यांना वेध लागले मे महिन्याचे सगळ्याच राजकीय पक्षांना. आहे का कोणाला वेळ तुमच्या प्रश्नावरती बोलायला विचार करायला? आता आमच्या काही मित्रांनी बऱ्याच खासदारांची भेट घेतली, निवेदनं दिली आहे. मी त्यांनी सांगितलं होतं करा हे. पार्लमेंटमध्ये चर्चा झाली, फक्त संरक्षण मंत्र्यांनी उत्तर दिलं. यातल्या एकाही खासदाराची हिंमत झाली नाही की हे बंद करू नका आमच्याशी चर्चा केल्याशिवाय. बोललंय कुठे? कोणता राजकीय नेता बोलला? आता तुम्ही इथं उभे आहात म्हणजे ही वेगवेगळ्या गटाला, राजकीय पक्षाला बांधलेली लोक आहात. मी जरा खुलं बोलतो त्याच्यावरती. उद्या कमी जास्त काय झालं तुम्ही मला फेडरेशन क्या कर रहा था, युनियन क्या कर. युनियन म्हणजे कोण? युनियन म्हणजे तुम्ही आम्हीच ना, का आणखी बाहेर न कुणी आहे? कोई मसीहा पैदा हो और हमारा सवाल हल हो जाएगा, ती परिस्थिती आज राहिलेली नाही आहे. तुम्ही तुमचे मसीहा आहात. आता काही मित्र जे रिएम्प्लॉइड आहेत, खास करून रिएम्प्लॉइड मित्रांना मला विनंती करायची की तुमच्या आधीच्या नोकरीतनं तुम्हाला 30, 35, 40 हजार रुपये काहीतरी मिळतात, पुन्हा हे 70-80 हजार. चळवळ तोडायचं काम करू नका, कारण तसं तुमचं काहीच नुकसान होणार नाही. 1 तारखेला 2 पगार मिळतात ना तुम्हाला, 1 तारखेला 2 सॅलरी तुम्हाला मिळतात. पण तुम्ही एक विसरला की तुम्ही आता वर्दीत नाही, युनिफॉर्ममध्ये नाही, तुम्ही आमच्या बरोबर डांगरीत आहात आणि डांगरीवाल्यांबरोबर राहायला शिकलं पाहिजे तुम्हाला, तुम्ही आणि तुमची मुलं सुद्धा. कारण बऱ्याच बऱ्याच मित्रांनी आपली पिल्लं पण आणलेली तिथं. आम्ही जशी आणतो तशी त्यांनी आणलीत. आणलीत का? आहेत ना? मग त्यांची काळजी तुम्हाला केली पाहिजे ना. तुझं भागलं, पोराचं कसं होणार, याचाही विचार तुम्ही केला पाहिजे. आणि का हो, आम्ही जे काम करून देतोय ते फार महाग पडतंय का सरकारला? आम्ही ते ठरवत नाही ना किंमत. यार्ड स्टिक एक रंगाडा जर 1 कोटी रुपयाला खरेदी केलेला असेल तर किती वर्षानंतर त्याचं डिप्रिसिएशन जातं. आता ते सोसायटीची मंडळी ते डिप्रिसिएशन सांगतील, मला ते व्यवस्थित सांगता येणार नाही की आमची मेंटेनन्स मधली मंडळी त्या मशीनची किंमत दरवर्षी किती घसरली, रंगाड्याची किंमत कमी होते. 1 कोटी रुपयाचा रंगाडा जर असेल तर फर्स्ट ओव्हरऑल त्याचं 40% वरती गेलं पाहिजे असं एक यार्डस्टिक ठरवून दिलेली आहे. आम्ही ठरवली काय ते?
आम्ही ठरवलेली नाही आहे, कोणी ठरवली? त्याच्यावरती वेगवेगळ्या कमिट्या नेमल्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी under the Ministry of Defence, आणि त्यांनी ही किंमत ठरवली. इतके हजार किलोमीटर रणगाडा चालल्यानंतर तो दुरुस्तीला आला पाहिजे पहिल्यांदा, आणि त्याच्यावरची किंमत, त्यांचा जो खर्च होईल तो या यार्डस्टिकमध्ये बसला पाहिजे. First overhaul, second overhaul, third overhaul. कुठं कमी पडलो आम्ही? काम करण्यात कुठं कुचराई झाली? रणगाडे गिराईक शोधून आम्ही आणायचे का? लष्कराकडून ती इथं आली तर आम्ही दुरुस्त करणार. ते दुरुस्त करायचं तर त्यासाठी लागणारा सुटे माल, सुटे भाग, कॉम्पोनंटचे पुरवायची जबाबदारी कोणाची आहे? ही सुद्धा शासनाची जबाबदारी आहे. आम्ही तर फक्त कामच करतो. एक इंडस्ट्रियल किती इंडस्ट्रियल मागे किती बाबू असले पाहिजे, स्टोअर किपर असले पाहिजे, कॅन्टीनमध्ये किती कर्मचारी असले पाहिजे, हे सुद्धा कोण ठरवतं? आम्ही ठरवत नाही. ओव्हरऑल एक्सपेंडिचर, त्याच्यावरती सुद्धा भूमिका स्पष्ट केली पाहिजे. कामगारांचा त्याच्यात काय दोष आहे? गुराखी किती आणि गुराखी किती? आता आमच्याकडे गुराख्यांची संख्या वाढली. काल जे आमच्या बरोबर होते ते म्हणले, कारण ते मी कधी कधी उदाहरण देताना म्हणतो की जेलमध्ये सुद्धा जन्मठेपेचा कैदी असतो ना, त्याच्यातले एखाद्याला चांगलं वर्तणूक म्हणून त्याला पिवळा पट्टा, एक दांडा वगैरे देतात. आमच्यातल्या काही मित्रांची अवस्था तशी झाली. मला त्यांना विनंती करायची आहे, तुम्ही हे विसरू नका की याच कळपातनं तुम्ही पुढे गेलात. कळपा बरोबर राहावं लागेल तुम्हाला. कळप सोडून जाल तर आम्ही तर जाऊ जाऊ, तुम्हीही जाल. काय कमी पडलो आम्ही कुठं? आमच्या टेक्निकल स्किलमध्ये कुठेतरी कमी आहे का? कुठेही कमी नाही. एक स्पेअर पार्टची तुम्ही जर यादी तयार केली, ते प्रोक्युअर करायला 18 महिन्याचा काळ जातो. कोण जबाबदार आहे त्याला? आम्ही स्पेअर आणण्याची जबाबदारी आमची नाही आहे, हे प्रशासकीय काम आहे. आणि जर याच्यात ते फेल झाले असतील तर त्याची खापर आमच्यावर फोडण्याचं काही कारण नाही. कॅगच्या एका रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे की इतक्या वर्षामध्ये इतकं काम व्हायला पाहिजे, इतके पैसे खर्च झाले, कोण जबाबदार त्याला? ते चौकशी झाली पाहिजे. मी नेहमी एक उदाहरण देतो मित्रो, इतिहासामध्ये तुम्ही अनेक युद्ध पाहिले असतील. तुमच्यापैकी किती लोकांनी दौलताबादचा किल्ला पाहिलाय? पाहिलं का? दौलताबादच्या किल्ल्यामध्ये एक मोठा दरवाजा आहे, जसं शनिवारवाडा आहे तसा, त्याला एवढे मोठमोठे भाले लावलेले आहेत पुढं. तो दरवाजा तोडल्याशिवाय किल्ल्यामध्ये जाता येत नव्हतं, म्हणून हत्तीने दरवाजा तोडायचा तर हत्ती मरेल. मग उंट, दरवाजा आणि हत्तीच्या मध्ये उंट घालायचा. हत्ती उंट मेला तरी चालेल, आम्ही उंट आहोत.
तुम्ही हत्ती वाचवायसाठी उंटाचा बळी द्यायचं काम करताय, हे तुम्हाला मान्य आहे का? तुम्हाला उंट व्हायचंय का? स्वतःचा बळी देऊन कुणाला वाचवायचं काम करायचंय? तुम्हाला एक ठरवावं लागेल. आणि म्हणून मित्र, बऱ्याच तुमच्या चर्चा माझ्या कानापर्यंत येत, मला एकच आपल्याला आवाहन करायचंय, स्वतःशी प्रामाणिक असाल, फेडरेशननी जो मुद्दा तुमच्यापुढे ठेवलेला आहे, जो विचार तुमच्यापुढे ठेवलेला आहे, तुम्हाला तो पटलाय म्हणून तुम्ही संपाच्या बाजूने मतदान केलेलं आहे. आता तुम्ही त्या मतदानाच्या इमानाला जागायचं काम करायचं का नाही तुम्हाला ठरवावं लागेल. तुम्ही स्वतःशी प्रामाणिक आहात का नाही, दुसऱ्याची फसवणूक करू का नका. तुम लढो मैं कपड़े संभालता हूं, ये नहीं चलेगा. मरना है सब साथ में मरेंगे, जीना है सब साथ में जिएंगे. आणि मित्रो, तुम्हाला संबोधित करण्यासारखं आज फेडरेशनचे महामंत्री साथी श्रीकुमारजी इथे उपलब्ध आहेत. मी आपणा सर्वांच्या वतीने त्यांचे इथं स्वागत करतो. आणि जो काही विचार तुमच्याबरोबर ठेवलेला आहे, कृपया व्हॉट्सअपवरती संप होणार नाहीत हे लक्षात ठेवा. काही मित्रांना जरा अलीकडं रात्री जरा जाग येते, दिवसा झोपलेले असतात. कारखान्यात सुद्धा इतकं काम असतं, जागा सोडून कुठं जात नाहीत ती मंडळी, अजिबात नाही. त्यांना यायला सुद्धा वेळ मिळत नाही. त्यांना विनंती आहे माझी, हे सगळं बंद करा. याच्यातनं तुम्ही निवडणुका, तुमच्या संघटनात्मक निवडणुका योग्य वेळी होतील. तुम्हाला हे चालवायचंय, पण जरा मजबूत संघटना चालवा, संघटनेबरोबर राहून चालवा, नेतृत्व जरूर करा. त्या सर्व भावी नेत्यांना मला विनंती करायची, या संपाचं नेतृत्व तुम्ही करा, मी तुमच्या बरोबर आहे. धन्यवाद.
अगर हमारा वीडियो आपको अच्छा लगा तो लाइक कीजिए, उससे रिलेटेड कमेंट कीजिए, हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और उसके साइड का जो बेल बटन है उसको दबा दीजिए, ताकि जब भी हमारा कोई नया वीडियो आ जाएगा आपको नोटिफिकेशन मिल जाएगा। एंड अपने दोस्तों को शेयर कीजिए. Finally, thanks for watching.